हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं एक फॉर्च्युनर गाडी घेतली आणि सगळीकडं सोशल मीडियावर मीडियामध्ये एकच चर्चा सुरू झाली की एका हॉटेल चालकानं, हॉटेल मालकानं फॉर्च्युनर गाडी घेतली. आता फॉर्च्युनर गाडी घेणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही. फॉर्च्युनर गाडीची किंमत पन्नास पंचावन्न लाख रुपये आहे आणि हे अगदी मोठमोठ्या लोकांचे कामं आहेत अशा पद्धतीच्या गाड्या घेऊन फिरणं. पण मात्र हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं स्वतःच्या मुलीला आणि बायकोला वाढदिवसाच्या दिवशी फॉर्च्युनर गाडी भेट दिली आणि यामुळं सोशल मीडियावर एकच चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झाली. मीडियावाल्यांनी त्याची बातमी लावली, वर्तमानपत्रावाल्यांनी बातमी लावली, सगळीकडे एकच चर्चा सुरू झाली की फॉर्च्युनर गाडी कशी घेतली, फॉर्च्युनर गाडी कशी घेतली, हॉटेल किती मोठ्या प्रमाणात चालतंय, दररोजचे किती लोकं त्या ठिकाणी जेवण करतायत, मग एका माणसाचे दोनशे रुपये म्हणल्यावर दररोजचे हजार माणसे म्हणल्यावर दोन लाख रुपये, अडीच लाख रुपये, एवढं सगळे लोकांनी हिशेब लावायला सुद्धा सुरुवात केली. आणि काही जणांनी त्या व्यक्तीला, हॉटेल चालकाला, मालकाला नावं ठेवायला सुद्धा सुरुवात केली. तर काही जणांनी हॉटेल बंद असल्यामुळं त्या ठिकाणी जाऊन तोडफोडसुद्धा केली. एखादा माणूस मोठा झाला तो लोकांना बघवत नाही म्हणून त्या ठिकाणी जाऊन काही जणांनी तोडफोड केली. पण मात्र ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं फॉर्च्युनर गाडी घेतली आहे ती फॉर्च्युनर गाडी सगळ्याला दिसली, पण मात्र त्याच्या पाठीमागं असलेली जी मेहनत आहे ती मेहनत कोणाला दिसली आहे का? त्यांनी नेमकं काय मेहनत केली आहे तेच आपल्या सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, एखादा मोठा व्यक्ती मोठा झाला तर मग त्याचं गुणगान अनेक जण गात असतात, पण मात्र तो व्यक्ती मोठा होण्यासाठी त्यानं काय काय प्रयत्न केलेले आहेत, कशा पद्धतीनं केलेले आहेत हे सुद्धा पाहणं गरजेचं असतं. जर एखाद्या व्यक्तीला एखादा व्यवसाय टाकायचा आहे तर सुरुवातीला त्याला घरापासूनच प्रयत्न करावे लागतात. आणि या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं सुद्धा त्याच्या बायकोनं नाद लावला म्हणून हॉटेल ढवारा मटण भाग्यश्री सुरू केलेला आहे आणि त्यांनी सगळं श्रेय त्याच्या बायकोला सुद्धा दिलेलं आहे. मग आता एक हॉटेल सुरू करणं म्हणजे हॉटेलमध्ये सगळे जे काही कामं आहेत ते आहेत अगोदर स्वतःलाच करावे लागतात. मग त्या ठिकाणी टेबल पुसणं असेल, भांडं धुणं असेल किंवा आणलेलं जे सामान असेल, लोकांना दिलं असेल, लोकांनी जेवलेले जे टाटा आहेत ते उचलून ठेवणं असेल, हे जे सगळे कामं आहेत किंवा हे जे कष्ट आहेत ते स्वतः त्या ठिकाणी मालकाला करावे लागतात.
आणि हे सगळे कामं करत असताना हॉटेलमध्ये काय काय लागतं, काय काय नाही लागत, हॉटेलची संपूर्ण निगराणी, त्या ठिकाणी असणारे जे कामगार आहेत त्यांच्यावर लक्ष, म्हणजे एकंदरीत सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत त्या माणसाला कष्टच करावे लागतात. आणि हा जो पैसा आहे हॉटेलमधून कमवलेला तो पूर्ण मेहनतीचा पैसा आहे आणि मेहनतीच्या जीवावर काम करून त्याने त्याच्या हॉटेलचं नाव मोठं केलं आहे, हॉटेलमध्ये स्वतः काम केलं आहे, लोकांनी जेवण केलेले ताटं त्यांना उचललेत, लोकांसाठी जेवणसुद्धा वाढलेलं आहे, त्या ठिकाणी स्वयंपाक बनवलेला आहे, भाज्या बनवलेल्या आहेत, त्याच्या हाताला चव आहे, म्हणून तो व्यक्ती क्वांटिटी आणि क्वालिटी देतो आणि लोकांना ते आवडतं, म्हणून लोक त्या ठिकाणी जातात आणि पोटभर जेवतात. आता लोकांना आवडतं म्हणून लोक जातात, जेवतात, त्याच्यातून त्याचं नाव मोठं होतं. पण मात्र बाकीच्यांचं पोट दुखायचं कारण काय? ज्याला आवडत नसेल त्यानं नका जाऊ, ज्याला आवडतं त्यानं जा, सरळ सरळ गणित आहे. पण मात्र तरीसुद्धा काही जण त्याला नावं ठेवतायत की असं झालं तसं झालं, क्वालिटी नाही क्वांटिटी नाही, उगं मोठ्या मोठ्या बाताच आहेत, असे अनेक जण टीका हॉटेल भाग्यश्रीवर करत आहेत. पण मात्र कोणी काही म्हणलं तरीसुद्धा स्वतः जाऊन त्या ठिकाणी अनुभव घेतल्याशिवाय लोकांनी काहीही बोलू नये असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या हॉटेल भाग्यश्रीची चर्चा सुरू आहे, त्याच्या बघा फॉर्च्युनर गाडीची चर्चा सुरू आहे, तशीच त्याच्या मेहनतीची आणि कष्टाची सुद्धा चर्चा व्हायला पाहिजे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.